ठेचायचं काम जर आज पडलं तर पहिलं सुरुवात आमच्यापासून आम्ही करू, परंतु याला हयगय केल्या जाणार नाही, यांना माफ केल्या जाणार नाही. ट्रॅक गतीने हा केस चालेल, त्यांना सगळं काही त्याच्यावर त्यांना सजा मिळेल, परंतु समाजामध्ये असे समाजामध्ये असलेले जे काही घटक आहेत जे समाजाच्या चांगल्या वातावरणाला खराब करतायत त्यांना माफी नाही म्हणजे नाही, ही भूमिका या सरकारची तर आहेच आहे. परंतु सर्वसामान्याचा जो आज जन आक्रोश आपण त्या स्टेशनवर पाहतोय, मला वाटतं हीच एकता ही या महाराष्ट्राची आहे, हीच तुमची ताकद आहे. आणि शक्य जर तुमच्या हातात जर तो आरोपी भेटला ना तर ठेचा त्याला, काय होईल ते होईल. कोणी म्हणतील की कायदा सोडून बोलतायत, हो बोलतोय, आम्हाला या अशा घटना या महाराष्ट्रात नको आहेत, अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घटने जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. चीड येते सर्वसामान्य माणसाला याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना तो आता व्यक्त झाला पाहिजे आणि म्हणून यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकार पातळीवर काय कारवाई केली जाते?
सरकार सरकारचं काम करेल.